mahayuti सरकारचे मंत्री छगन भुजबळ सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. भुजबळ अजित पवार गटाला सोडणार असल्याच्या चर्चा आहेत. यामुळे राज्याचं राजकारण चांगलंच तापलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून याबद्दलची चर्चा सुरू होती. भुजबळांनी अजित पवारांची साथ सोडण्यामागे अनेक कारणे सांगितली जात आहेत. छगन भुजबळ हे सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील mahayuti सरकारमध्ये अन्न व पुरवठा खात्याचे मंत्री आहेत. राज्यातील सर्वात मोठ्या ओबीसी नेत्याची प्रतिमा म्हणून छगन भुजबळ यांच्याकडे पाहिलं जातं. यातच आता भुजबळ अजित पवारांना सोडणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. अशात कॅमेरे फिरले ते अजित पवार गटाकडे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी स्वतः विधान केलंय. छगन भुजबळ अजित पवार यांच्यासोबतच राहणार असल्याचं तटकरे म्हणालेत. पण भुजबळांच्या नाराजीची कारणं काय आहेत आणि खरंच छगन भुजबळ अजित पवारांची साथ सोडणार का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. छगन भुजबळ नक्की नाराज का आहेत आणि त्यांच्या नाराजीमागे कोणती कारणे आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. छगन भुजबळ गेली अनेक दशकं राज्याच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यांना केंद्रीय राजकारणात समाविष्ट होण्याची इच्छा गेल्या काही दिवसांपासून होती. यासाठी ते प्रयत्नशील देखील होते. दिल्ली गाठण्याचा चंग त्यांनी बांधला होता. नाशिकमधून खासदारकीचं तिकीट त्यांना दिल्लीत पोहोचवणार होतं. मात्र जागा वाटपात भुजबळांना ही जागा मिळाली नाही. अनेक आठवडे भुजबळ या जागेसाठी प्रयत्नशील होते, मात्र त्यांच्या प्रयत्नांना प्रतिसाद मिळाला नाही. तेव्हा त्यांनीच निवडणूक लढवण्यास नकार दिला. त्यानंतर ही जागा शिवसेनेच्या शिंदे गटाला मिळाली. हेमंत गोडसे यांनी निवडणूक लढवली, मात्र त्यांचा उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराकडून पराभव झाला. यानंतर राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्याने राज्यसभेची जागा रिक्त झाली. ती मिळावी अशी भुजबळांची इच्छा होती. त्यांनी केंद्रीय राजकारण करावं आणि शक्य झाल्यास केंद्रात मंत्रीही व्हावं असा आग्रह होता. मात्र सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीनंतर ही आशा ही धुळीस मिळाली. या कारणांमुळे भुजबळ नाराज असल्याचं बोललं जातंय. तिसरं महत्त्वाचं कारण आरक्षणासंबंधित आहे. ओबीसी नेते म्हणून भुजबळ उदयास आले. सरकार मराठा आरक्षणासाठी प्रयत्नशील होते. त्यांच्या ओबीसी करणाला भुजबळांनी विरोध केला. मात्र सरकार आता प्रो जरांगे भूमिका घेत असल्यानं भुजबळांनी वेगळी वाट निवडण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत भुजबळ ज्या येवला विधानसभा मतदारसंघातून येतात त्या येवल्यात महाविकास आघाडीला आघाडी मिळाली. छगन भुजबळ 2019च्या विधानसभा निवडणुकीत दिंडोरी लोकसभेच्या येवला विधानसभा मतदारसंघातून 35,549 मतांनी विजयी झाले. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीच्या उमेदवाराला येवल्यातून आघाडी मिळाली नाही. मात्र येवला विधानसभेत मविआच्या उमेदवाराला आघाडी मिळाली. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यास भुजबळ आधीच विरोध करत आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी manoj jarange patil पुन्हा एकदा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करत आहेत. अशात भुजबळ यांनी राज्यात जात जनगणना झालीच पाहिजे असं स्पष्टपणे सांगितलं. यासोबतच मराठा समाजाला ओबीसी कोट्यात आरक्षण देऊ नये अशी मागणी केली आहे. नाराजीची चर्चा असतानाच भुजबळांनी समता परिषदेची बैठक घेतली होती. या बैठकांमध्ये त्यांनी ओबीसी नेत्यांचं मन तपासल्याचं मानलं जातं.
बीडसारखी मोक्याची जागा भाजपनं का गमावली याचा शोध घेण्यात आला. यातूनच पुढे भुजबळांचे सूचक वक्तव्य देखील समोर आले. छगन भुजबळ उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या संपर्कात असल्याचा दावा केला जातोय. मात्र छगन भुजबळ यांनी केवळ राष्ट्रवादी काँग्रेसच आपल्यासाठी योग्य असल्याची प्रतिक्रिया दिली. यानंतर छगन भुजबळ शरद पवारांकडे परतणार की काय असे अंदाज बांधले जात आहेत. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीतही त्यांचा मुलगा समीर भुजबळ आहे. ते मुंबई राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत. छगन भुजबळांनी अजित पवारांची साथ सोडल्यास त्यांच्यासाठी मोठा धक्का असेल. मात्र छगन भुजबळ यांनी पक्ष सोडण्याबद्दल राष्ट्रवादीकडून पहिल्याच प्रतिक्रिया आली आहे. राष्ट्रवादीचे एकमेव खासदार सुनील तटकरे यांनी भुजबळ अजित पवार यांच्यासोबतच राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. मात्र भुजबळांनी समता परिषदेत व्यक्त केलेली अस्वस्थता नव्या शक्यतांकडे बोट दाखवताना दिसत असल्याचं बोललं जातंय. आता भुजबळांच्या नाराजीतून काय स्पष्ट होणार? अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांकडे परत जाणार की ठाकरे गटात प्रवेश करणार, यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. यासोबतच आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.